भटक्या विमुक्त समाजासाठीच्या घरकुल प्रकल्पाचं भूमिपूजन एकतीस ऑगस्ट रोजी होणार असल्याची घोषणा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे.
भटक्या विमुक्त समाजासाठीच्या सेटलमेंट परिसरातील घरकुल प्रकल्पाचं भूमिपूजन एकतीस ऑगस्ट रोजी करण्यात येणार असल्याची घोषणा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली.
आज या ठिकाणी आई प्रतिष्ठान आणि माणुसकी प्रतिष्ठान, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे आणि माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष भारत जाधव या दोघांनी मिळून महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी चार चांगल्या योजना आणल्या, त्याबद्दल सत्कार करायचा ठरवला शासनाचा. त्याच्यामध्ये पहिली योजना आहे की यापुढे प्रत्येक महिला अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक महिलेच्या अकाउंटला दरमहा पंधराशे रुपये डायरेक्ट मंत्रालयातून अकाउंटला येणार आहे. ही पहिली एका अर्थाने आपल्या सगळ्यांसाठीची घोषणा.
महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्याबद्दल आणि विद्यार्थिनींना मोफत शिक्षण जाहीर केल्याबद्दल आई प्रतिष्ठान आणि माणुसकी प्रतिष्ठान यांच्यातर्फे शनिवारी सेटलमेंट इथं कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी व्यासपीठावर माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख, आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे, माणुसकी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष भारत जाधव, आई प्रतिष्ठानचे संचालक वसंत जाधव, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, डॉक्टर अश्विनी वळसंकर, डॉक्टर सोनाली वळसंकर आदींची उपस्थिती होती. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की भटक्या विमुक्त समाजाला त्यांच्या हक्काची जागा मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एकतीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या घरकुल प्रकल्पाच्या भूमिपूजनाला मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निमंत्रित करण्यात येणार आहे, असं ते म्हणाले.
आपला सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे तो की जागा आपली आहे आणि त्या जागेवर आपली घरं होणं, जवळजवळ त्याची पूर्तता होत चाललेली आहे. एकतीस ऑगस्टला आपला जो या ठिकाणी मोठा मेळावा आहे त्याच्या आधी या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना त्या मेळाव्याला मी घेऊन येणार आहे. त्यावेळेला आपण याचं भूमिपूजन करू, त्याबद्दल माझ्या मनात शंका नाही आहे, कारण ही आपली जागा आहे, आपल्या हक्काची जागा आहे आणि त्यामुळे आपल्याला त्या ही जागा, ह्या जागेतला आपला वाटा मिळाला पाहिजे, आपल्याला घरी यायला पाहिजे. काही जणांची घरं झाली आहेत परंतु त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, तो प्रश्न सुद्धा मार्गी लागला पाहिजे.
याप्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी पालकमंत्र्यांची गाडीतून मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात सेटलमेंट परिसरातून उत्साहात ही मिरवणूक निघाली. याप्रसंगी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.